सैनिक नागरी पतसंस्था व श्री सद्गुरू संगीत कला व सांस्कृतिक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सांस्कृतिक कला महोत्सवाचा शुभारंभ शुक्रवारी पार पडला. जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, राष्ट्रवादीच्या कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारे परब, सैनिक पतसंस्थेचे चेअरमन बाबूराव कविटकर, मुख्य कार्यकारी अधिकारी सुनील राऊळ आदी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या सोहळ्यास प्रारंभ झाला. सुरुवातीला प्रास्ताविकात मुख्य कार्यकारी अधिकारी सुनील राऊळ यांनी कार्यक्रमाच्या आयोजनामागचा हेतू विशद केला.
सैनिक नागरिक सहकारी पतसंस्थेची स्थापना ही एकोणीसशे एक्याण्णव साली या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झाली. त्या काळामध्ये या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सैनिक विखुरलेले होते, त्यांचं फारसं संघटन नव्हतं. आणि ही गोष्ट ज्यावेळी तत्कालीन खासदार ब्रिगेडियर सुधीर सावंत साहेब यांच्या लक्षात आली आणि डांटे साहेबांच्या ज्यावेळी लक्षात आली त्यावेळी या सगळ्यांना एकत्रित केलं पाहिजे, एकत्रित आणलं पाहिजे, संघटन माजी सैनिकांचं वाढवलं पाहिजे आणि सैनिकांच्या ज्या काही समस्या असतील, जे काही प्रश्न असतील त्यांना कुठेतरी व्यासपीठ दिलं पाहिजे. संगी सैनिकांचे आर्थिक प्रश्न असतील हे सुद्धा सोडवले पाहिजेत. या एका उदात्त हेतूने एकोणीसशे एक्याण्णव साली सैनिक पतसंस्थेची स्थापना ब्रिगेडियर सावंत सर आणि पी एफ डांटे सर यांच्या नेतृत्वाखाली झाली. खरं तर एकोणीसशे एक्याण्णव आणि आज हे दोन हजार चोवीस साल, आज तेहतीस वर्ष या संस्थेला झालेले आहेत आणि तेहतीस वर्ष अव्याहतपणे ही संस्था सिंधुदुर्ग वासियांसाठी वेगवेगळ्या पातळीवर कार्यरत आहे, काम करते आहे. माजी सैनिकांचे प्रश्न तर सोडवण्याचं काम आहेच, माजी सैनिकांचे कुटुंबियांचे प्रश्न सोडवण्याचं काम करतच आहेत, पण आज या संस्थेने संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपलं विस्तार कक्ष वाढवलेला आहे. आज या संस्थेच्या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वीस शाखा आहेत आणि या वीस शाखांच्या माध्यमातून ही संस्था संपूर्ण सिंधुदुर्गातील लोकांना सेवा देण्याचं काम करत आहे. खरं तर या संस्थेमार्फत अनेक सामाजिक उपक्रम सातत्याने राबवण्यात येतात. आता महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुद्धा गावभर चालू आहे.
अनेक सांस्कृतिक महोत्सव सुद्धा या संस्थेने यापूर्वी घेतलेले आहेत. याच जागेवर याच ठिकाणी दोन वर्षापूर्वी महोत्सव घेतला होता. एक पाच सहा वर्षापूर्वी जिमखाना येथे त्रिशीन नाट्य स्पर्धा, दशावताराची जी आपली लोककला आहे तो लोककलेचा एक सन्मान म्हणून त्या ठिकाणी त्रिशीन दशावतार नाट्य स्पर्धा घेतलेली होती आणि आज या ठिकाणी हा सांस्कृतिक कला महोत्सव घेण्यात येत आहे. सद्गुरू संगीत महाविद्यालयाचे निलेशजी मेस्त्री, किशोर सावंत, केंकरे यांच्या सगळ्यांच्या मदतीने हा महोत्सव या ठिकाणी घेण्यात येते, जेणेकरून आपल्या या ठिकाणच्या स्थानिक कलाकारांना, स्थानिक जे लोक कलाकार आहेत त्यांना कुठेतरी आपण सन्मान दिला पाहिजे, कुठेतरी त्यांना एक व्यासपीठ दिलं पाहिजे, ही एक चांगली भावना ठेवून हा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. आपणाला माहितीच आहे की आपले दादा मडकाईकर हे अतिशय सुंदर मालवणी कविता करतात आणि मालवणी कवितांचं गायनही करतात आणि ते आमच्या सहकारातल्या परिवारापैकी आहेत आणि म्हणून त्यांचा कुठेतरी सन्मान झाला पाहिजे म्हणून आज त्यांचं या ठिकाणी गायन ठेवलेलं आहे. तसेच नांदेडहून खास आलेले धनंजय जोशी हे सुद्धा महाराष्ट्रातील प्रसिद्ध गायक आहेत, ते सुद्धा या ठिकाणी कार्यक्रम करणार आहेत. आपलं प्रेम, आपली आपुलकी या संस्थेवर नेहमी ठेवावी आणि आम्हाला नेहमीच सहकार्य करावं अशी मी या प्रसंगी आपणाला सर्वांना विनंती करतो.
चेअरमन बाबूराव कविटकर यांनी संस्थेच्या तेहतीस वर्षांच्या वाटचालीचा आढावा घेतला.
मला विशेष सांगावं असं वाटतं की आम्हाला खूप अभिमान आहे की या कार्यक्रमासाठी आपल्या छोटासा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि ह्या कार्यक्रमाचं सन्माननीय अतिथीगण म्हणून ज्यांना आम्ही आमंत्रित केलं असे आमचे लाडके मनीष दळवी साहेब. आम्हाला ज्यावेळी त्यांना आमच्या शिवसाहेबांनी सांगितलं, साहेब तुम्ही आज या, खरं म्हणजे त्यांच्याकडे वेळ कमी होता, शेड्यूल त्यांचं बिझी होतं, एवढं असताना सुद्धा त्यांनी आमच्या शब्दाला मान दिला आणि या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याबद्दल आम्ही त्यांचे सगळे सगळ्या संचालकाच्या वतीनं त्यांचे विशेष आभार व्यक्त करतो. कारण त्या अध्यक्षपदाची ज्यावेळी त्यांनी धुरा सांभाळली तिथपासून आतापर्यंत आम्ही ऐकतोय, बघतोय, ते रात्रंदिवस बँकेसाठी झटतायत, बँकेसाठी काम करतायत. त्यांना कधी फोन करा, कधी ते फोन उचलत नाही असं होत नाही. असे सन्माननीय अध्यक्ष महोदय बँकेला लाभलेले आहेत, जिल्हा बँकेला लाभले आहेत आणि ह्या जिल्हा बँकेच्या संपूर्ण सहकार्यातून आम्ही या आमच्या छोट्याशा संस्थेची वाटचाल चालत आहोत. त्यांच्याकडून जे सहकार्य आम्हाला हवं असतं ते सहकार्य ते ज्यावेळी आम्हाला लागेल त्यावेळी देतात म्हणून विशेष त्यांचं आम्ही कौतुकही करतो आणि आभारही व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या संस्थेची वाटचाल, या संस्थेचे उद्दिष्ट आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आमच्या सन्माननीय शिवसाहेबांनी विस्तृत सांगितलेलं आहे. याच्या पूर्वीच्या वक्त्यांनी पण आपल्याला विशद केलेला आहे. आम्ही या संस्थेची वाटचाल करत असताना या समाजामध्ये सामाजिक कार्य करण्याची जी भावना आहे तीच भावना आम्ही जोपासण्याचं काम करत आहोत आणि त्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरं पाहता या संस्थेला तेहतीस वर्षे पूर्तीच्या योगायोगाने आज या ठिकाणी आपण सगळे आमचे साक्षीदार आहात. या संस्थेमध्ये वाढवण्याचं काम, ही संस्था मोठं करण्याचं काम कोणी केलं असेल तर त्या संस्थेला लाभलेले अधिकारी आणि कर्मचारी वर्ग. संचालक मंडळ हे पाच वर्षाने बदलत असतं. संचालक हा पाच वर्षाने येतो आणि पाच वर्ष करून आपलं काम जातात, पण हे कर्मचारी मित्र हे मात्र कायम असतात. आणि त्या संस्थेला वाढवण्याचं खरं श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर मी माझ्या मनापासून माझ्या कर्मचाऱ्यांना देतो. आणि ज्या ज्यावेळी आमच्या कर्मचाऱ्यांना मी हाक मारतो त्यावेळी मग रात्रीचे अकरा वाजले असेल तरी माझा कर्मचारी कधी फोन घेतला नाही असं होत नाही. हा मला अभिमान आहे माझ्या कर्मचाऱ्यांचा की ज्यावेळी मला गरज असते अध्यक्ष म्हणून आणि ज्यावेळी मी सांगतो त्यावेळी माझ्या शब्दाला ते जागतात. आम्ही पतसंस्था आपल्या गावी हा कार्यक्रम राबवत असताना जवळजवळ दहा शाखामध्ये आमचा कार्यक्रम झालेला आहे आणि हा कार्यक्रम आम्ही लोकाभिमुख होण्याच्या दृष्टीने प्रयत्न करत आहोत. ज्या ज्या ठिकाणी आम्ही कार्यक्रम घेतला त्या त्या ठिकाणी आमच्या महिला भगिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला लाभला. ज्या एका शाखेमध्ये ज्या शाखेमध्ये आम्ही जातो त्या शाखेमध्ये आम्हाला सहाशे सातशेच्या वर महिला भगिनी हळदी कुंकवाला असतात. आणि नारी शक्तीचा जो नारा आम्ही पुकारलेला आहे, नारी शक्ती नारी शक्तीचा अभिमान हे जे गाव घेऊन आम्ही हे संकल्प घेऊन आम्ही लोकांपर्यंत गेलेलो आहोत. खरोखरच नारी शक्तीचा अभिमान, नारी शक्तीचा जो नारा आम्ही घेतलेला आहे ते आमचा झेंडा तो खरं सतत पुरा राहील आणि नारी शक्तीचा मान सन्मान घेऊन आमच्या नारी शक्तीचा आशीर्वादही आम्हाला मिळेल असं मी आपल्याला ठामपणे सांगतो. कारण समाजामध्ये घडवण्याचं काम नारीच करत असते आणि समाजामध्ये जर कोणाचं भलं करायचं असेल, नारीच्या हातात दोरी असते, पाळण्याच्या हातात दोरी नारीच्या हातात असते. म्हणून ज्या सहकाराची नाडी पण नारीच्या हातातच आहे आणि नारी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी विकास वेळ लागत नाही. आपल्याला सगळं ज्ञात आहे, म्हणून मी आपलं जास्त वेळ घेत नाही. माझे बरेचसे या ठिकाणी वक्त्यांना बोलायचं, मार्गदर्शन करायचं आहे. मी फक्त माझं संस्थेच्या विषयी सांगितलं. आमची संस्था कुठे आहे, कुठे न्यायचं आहे हे आमच्या पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे, मी रिपीट करत नाही. पण माझी एवढं माझी एवढी विनंती आपल्याला आहे की आमचं प्रेम, आपलं प्रेम आमच्या पाठीशी असंच असू द्या, अशीच आम्हाला पाठबळ द्या. आमच्या संस्थेच्या ज्या काही योजना असतील त्या आपण राबवण्यासाठी पुढे या आणि आम्हाला सहकार्य करा. आमच्याकडून जी मदत हवी असेल ती हक्काने मागा, ती आम्ही द्यायला तयार आहोत. आम्ही आपल्या घरातलीच माणसं आहोत, म्हणून आम्ही आपल्याला आव्हान करतो, आम्ही विनंती करतो, नतमस्तक होतो. आणि याच ठिकाणी आपल्या साक्षीने मी माझे दोन शब्द आटोपते घेतो.
याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली.
सुंदर असा कार्यक्रम सैनिक पतसंस्थेच्या माध्यमातून आज इथे सुरू आहे, संपन्न होत आहे. खरं तर असं वाटलं एखाद्या नॅशनलाइज बँकेचा कार्यक्रम आहे की काय, तर तो पतसंस्थेचा आहे. खरंच कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. कैलासवासी पी एफ डांटस साहेबांनी जे एक छोटंसं रोपटं लावलेलं ते एवढं मोठ्या वटवृक्षामध्ये त्याचं रूपांतर होतंय. गेले तेहतीस वर्षामध्ये सर्वांचं योगदान, मग सर्व कर्मचारी असतील, चेअरमन साहेबांनी उल्लेख केला, सर्वांचं योगदान असेल, सर्वांच्या सहकार्यातनं, सर्वांच्या प्रेमातनं हा बहारदार असा वटवृक्ष इथे उभा आहे. खरंच खूप कौतुक आहे सर्वांचं. आज इथे हा जो कार्यक्रम होतोय त्यामध्ये मोठ्या संख्येने सगळेच उपस्थित आहेत, आमच्या महिला उपस्थित आहेत. त्यांनी सांगितलं की महिलांचं अतिशय योगदान असतं सगळ्या कार्यक्रमामध्ये आणि ज्या संस्थेमध्ये असेल, ज्या ठिकाणी असेल, महिलांचं योगदान जिथे असते आणि जिथे जिथे महिलांचा सन्मान होतो ती संस्था कधीच मागे राहत नाही आणि हे याचं उदाहरण आहे. त्यामुळे महिलांचं पण मी या ठिकाणी कौतुक करते. इथे बँकेचे चेअरमन साहेब आहेत, त्यांच्या सहकार्य नेहमी असतं असा उल्लेख झाला. सगळ्यांचं सहकार्य असतं. खरंच कुठलंही संस्था जेव्हा मोठी करतो, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या उक्तीप्रमाणे सर्वांच्या सहकार्यातनं ही संस्था मोठी होत असते. खरं तर मला अभिमान एक वाटतो की सैनिक पतसंस्थेमध्ये जेव्हा सुरुवात झाली, म्हणजे आमचे भारत मातेचे सुपुत्र ज्यांनी देशाचं रक्षण केलं, ज्यांच्यामुळे आपण आहोत, त्या सुपुत्रांसाठी तयार झालेली ही संस्था आहे आणि ती आमची अभिमान आहे. आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं एक भूषण आहे आणि ते म्हणजे सैनिक पतसंस्था. आणि आता मला वाटतं जवळपास वीस शाखा या सैनिक पतसंस्थेच्या आहे आणि अतिशय उत्कृष्ट चांगलं काम मला आता सांगत होते एम डी साहेब, सीईओ साहेब की अतिशय चांगलं काम या संस्थेचं आहे आणि मी सातत्याने ऐकत असते, बघत असते. आणि खरंच ज्यांची पत नाही, ज्यांची समाजात पत नाही, त्यांना पत मिळवून देणे, त्यांना कर्ज देणे, त्यांना मोठं करणे आणि हे सगळं कार्य या पतसंस्थेच्या माध्यमातून होत असतं. आणि खरं समाजामध्ये याची गरज असते. बरेच वेळेला आपण जातो बँकांमध्ये, आपल्याला कर्ज मिळत नाही, पण संस्थांमध्ये गेलं की लगेच कर्ज मिळतं, जास्त काही कागदपत्र लागत नाहीत. त्यामुळे सगळ्या नागरिकांचा ओढा असतो की आपण संस्थेमध्ये जावं. आता मी पण संस्था एक चालवते, आम्ही पण जिल्हा बँकेला होतो, त्यामुळे हे बघत होतो की अशा अनेक गोष्टी घडतात, पण कुठेतरी समाजाचं एक वेळेला योगदान असं ह्या संस्थेच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि आमच्या भारत मातेच्या सुपुत्रांना, सैनिकांचे अनेक गावं आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्यांची कुटुंब या पतसंस्थेवर अनेक म्हणजे त्यांचं काही इन्शुरन्स असतील किंवा आमच्या मुलांचं शिक्षण असेल, अशा अनेक गोष्टी या संस्थेच्या माध्यमातून झालेली आहेत. आणि आता ओपन टू ऑल सगळ्यांना तुम्ही सभासद करून घेताय, त्यामुळे तेही चांगली गोष्ट आहे. आणि खरंच तुमच्या या सर्व कार्यक्रमासाठी, पुढच्या वाटचालीसाठी आम्ही सर्व आम्ही सगळेजण इथे शुभेच्छा द्यायला आलोय. मीही खूप शुभेच्छा देते आणि अशीच ती मोठी होऊ देत आणि असंच चांगले कार्यक्रम तुमच्या माध्यमातून, आज सांस्कृतिक कार्यक्रम आहे तर तुमच्या सर्व संचालक मंडळ, चेअरमन, एम डी, सगळे सीईओ, सगळेजण आणि मान्यवर मंडळी सर्वांचं इथे कौतुक करते, सगळ्यांना शुभेच्छा देते. आणि आमच्या सर्व सैनिक पतसंस्थेचे परिवार जे समोर बसलेले आहेत त्यांचं मी अभिनंदन करते, कारण चेअरमनना कौतुक करणे म्हणजे खरंच कौतुक करण्यासारखीच गोष्ट आहे आणि तुमचं सगळ्यांचं कौतुक.
सावंतवाडी शहराची ओळख ही सांस्कृतिक राजधानी म्हणून आहे आणि सातत्याने गेले अनेक वर्ष मी बघतोय की सैनिक बँकेने अनेक सांस्कृतिक महोत्सव या ठिकाणी भरवलेत आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी आजचा हा ते महोत्सव या ठिकाणी भरवला आहे. पुढचे तीन दिवस या शहरा शहरावासी आणि जिल्ह्यातील अनेक लोकांना सांस्कृतिक मेजवानी या ठिकाणी देतील याची मला खात्री आहे. बांधवांनो, या बँकेमध्ये गेले अनेक वर्ष बघितल्यानंतर या सैनिकांनी उभी केलेली बँक एक विश्वासार्हता त्यांनी प्राप्त केली. अनेक अनेक पतसंस्था या जिल्ह्यामध्ये डबघाईला येत असतानाच एक खंबीर असं नेतृत्व कॅप्टन मेजर सुधीर सावंत यांच्या नेतृत्वाखाली, कैलासवासी पी एफ डांटस यांच्या नेतृत्वाखाली आणि सन्माननीय या बँकेचे चेअरमन बाबुराव कविकर आणि सर्व मंचकावरील जे मान्यवर आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली या बँकेनं आपलं विश्वासार्हता जपली आणि विश्वासार्हता एवढी जपली की या संपूर्ण जिल्ह्यामध्ये दोनशे कोटी ठेवी असलेली पतसंस्था मला वाटतं आपलीच असावी असं मला या ठिकाणी म्हणावं वाटतं.
बांधवांनो, या ठिकाणी एकच गोष्ट सांगेन की अनेक राजकारणी या ठिकाणी रोजगार देण्यासाठी प्रयत्न करतात, परंतु सैनिक बँकेने अनेकांचे संसार उभे केले, अनेक पत अनेक रोजगार अनेक तरुणांना रोजगार दिले आणि आज रोजगाराच्या माध्यमातून या पतसंस्थेने आपलं नावलौकिक कमावलं आणि नावलौकिक संपूर्ण जिल्हाभर केलं. खरोखरच मला त्या बँकेचं कौतुक वाटतं की ज्यावेळी आपण रोजगार देऊ शकत नसताना या बँकेच्या माध्यमातून त्यांनी आर्थिक पुरवठा करून असंख्य असंख्य संसार उभे करत असतानाच तरुणांच्या रोजगारांना रोजगार तरुणांच्या हाताला रोजगार दिला आणि म्हणूनच ही बँक कौतुकास पात्र आहे. आणि हीच विश्वासार्हता पुढच्या काही कालावधीमध्ये पाचशे कोटीचं उद्दिष्ट न ठेवता या ठिकाणी मी एवढंच म्हणेन की ह्या बँकेने शेड्यूल बँकेमध्ये आप त्यांचं रूपांतर व्हावं एवढीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतोय. मला माहिती आहे की या ठिकाणी बसलेले सगळे सांस्कृतिक कार्यक्रमासाठी बसलेत, त्यांनाही का त्यांनी आणि चेअरमन बोलताना या ठिकाणी म्हणाले की मी कौतुक करेन तर आपल्या त्या कर्मचाऱ्यांचं, आणि कर्मचाऱ्यांनीच ही बँक आपले नावरूपाला आणलं असं त्यांनी ठाम विधान केलं. मलाही त्यांच्या या विधानावरती बद्दल कौतुक करावं असं वाटतं. मी सर्व कर्मचाऱ्यांचंही कौतुक करतो या ठिकाणी करतोय आणि याच ठिकाणी रजा घेतोय. धन्यवाद. या ठिकाणी आम्हाला मान सन्मान जो दिला त्याबद्दल सुनील राऊत साहेब तुमचं आणि तुमच्या सर्व टीमचं तुम्हाला धन्यवाद देतो. आणि
म्हणजे सावंतवाडी ही सांस्कृतिक ठेवा असणारी एक शहर आहे आणि त्याचंही सिंधुदुर्गामध्ये एक वेगळी ओळख आहे. सातत्याने ही ओळख कोणी ना कोणी टिकवत आजपर्यंत या इतिहासामध्ये आलंय आणि हीच ओळख पुढे नेण्याचं काम ही सैनिक पतसंस्था या सगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून करते, याचं एक मला समाधान आहे. खरं म्हणजे तेहतीस वर्ष वाटचाल करत असलेल्या या संस्थेबरोबर साधारणतः एकोणीसशे नव्याण्णव पासनं, म्हणजे आम्ही तरुण वयात कॉलेज जीवनात असल्यापासनं या संस्थेच्या वेगवेगळ्या अधिकारी पदाधिकारी यांच्याशी संबंधित आहोत. ब्रिगेडियर सुधीर सावंत साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यावेळी त्या काळामध्ये काम करत होतो आणि डांटस साहेबांच्या नेहमीच मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत होतो. सुनील राऊळ साहेब तर त्यावेळी आमच्या सोबत युवक काँग्रेस आणि सगळ्या त्यावेळच्या राजकीय प्रवाहामध्ये आमच्या सोबत होते. आणि मला आठवतंय की प्रत्येक वेगवेगळ्या, मला वाटतं त्या काळापासून आजपर्यंतची अनेक संचालक मंडळ आली, अनेक पदाधिकारी झाले आणि जवळपास सगळ्यांशी माझा जवळचा संबंध आजपर्यंत राहिलाय. आणि मग या सहकार क्षेत्रातनं काम करत असताना जिल्हा बँकेचा अध्यक्ष म्हणून जेव्हा मी काम करायला सुरुवात केली आणि सैनिक पतसंस्थेची जेव्हा कुठली मागणी आली, मला वाटतं एकदा सुनील राऊत साहेब मला म्हणाले की आमच्या पतसंस्थेला हा एक विषय थोडा आउट ऑफ वे जाऊन आपल्याला करावा लागेल. म्हटलं ज्या ठिकाणी सैनिक आहे, ज्या ठिकाणी सैनिक पतसंस्था आहे, त्या ठिकाणी किती आउट ऑफ वे जायची वेळ आली तरी आम्ही ते निश्चितपणे करू, कारण तो विश्वास आम्हाला आहे. जो विश्वास या सैनिक पतसंस्थेने या जिल्ह्यामध्ये कमवलाय, खरं म्हणजे त्याच विश्वासावर आणि त्याच भरवशावर, त्याच शिस्तीवर ही पतसंस्था आज दोनशे कोटीपर्यंत गेली आहे. खरं म्हणजे पाच दहा कोटी रुपये सुद्धा एखाद्या संस्थेमध्ये वाढणं ही काही सोपी गोष्ट नाही. आणि मग दोनशे कोटीपर्यंतचा प्रवास आपण केल्यानंतर आपण पाचशे कोटीचं उद्दिष्ट ठेवतो आणि ते उद्दिष्ट ठेवण्या ठेवल्यानंतर आपल्याला एक त्याच्याबद्दलची खात्री आहे की हे उद्दिष्ट आम्ही गाठणार आहोत. आणि हे ही खात्री आणि हे सामर्थ्य किंवा हा विश्वास निर्माण होण्यासाठी खूप वर्ष मेहनत घ्यावी लागते. त्यासाठी एक कर्मचाऱ्यांमध्ये कौटुंबिक वातावरण असावं लागतं. त्या संस्थेचं नेतृत्व करणारे सगळे सभासदांचे प्रतिनिधी जे असतात त्यांचं तेवढंच योगदान असावं लागतं. आणि या सगळ्याचा ताळमेळ जो आहे तो या पतसंस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणून ही पतसंस्था या पुढच्या काळामध्ये फक्त पाचशे कोटी नाही तर हजार कोटीचा टप्पा सुद्धा त्यांनी गाठला पाहिजे अशा मताचा मी आहे. कारण आज या सगळ्या बँकिंग क्षेत्रामध्ये जे अविश्वासाचं वातावरण निर्माण होत आहे ते कोणीतरी थांबवलं पाहिजे, कोणीतरी तो विश्वास त्या सगळ्या ग्राहकांना दिला पाहिजे. कारण आपल्या घामातनं कमवलेला पैसा मग तो किती रकमे रक्कम असो तो कुठेतरी सुरक्षित राहिला पाहिजे या दृष्टिकोनातनं प्रत्येक ग्राहक विचार करत असतो. आणि म्हणून अशा प्रसंगी त्या ग्राहकाला एक विश्वासार्ह अशा प्रकारचं कुठला तरी एक पर्याय आपण दिला पाहिजे आणि तो पर्याय या सैनिक पतसंस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी सगळ्यांना मिळेल याची मला खात्री आहे. खरं म्हणजे माजी सैनिक पतसंस्था म्हटल्यानंतर ती फक्त माजी सैनिकांसाठीच मर्यादित आहे की का असं प्रत्येकाला वाटतं, परंतु आम्ही आमच्या बोर्ड मीटिंगमध्ये सुद्धा नेहमी मी सांगत असतो की या पतसंस्थेकडनं काहीतरी शिकलं पाहिजे. आमच्या बोर्डाच्या सगळ्या संचालक मंडळाच्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना सांगतो की ती एक छोटीशी पतसंस्था आहे, परंतु ते ज्या पद्धतीने आपलं उद्दिष्ट ठेवतायत, ज्या पद्धतीने ग्राहकापर्यंत जातायत, जो विश्वास ग्राहकाला देतायत, त्याच्यातनं आपण सुद्धा काहीतरी शिकलं पाहिजे. आणि आपल्याला सगळ्यांना मी सांगू इच्छितो की आपण ज्या पद्धतीने आपल्या सोने तारण सारखी योजना असो किंवा इतर ज्या काही तुमच्या योजना आहेत त्याचं ज्या पद्धतीने मार्केटिंग करता त्याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी आम्ही त्याच्यातनं शिकण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे ती कुठली एक छोटी संस्था आहे का मोठी संस्था आहे याच्यापेक्षा त्याच्यातले कुठले चांगले गुण आहेत हे प्रत्येकाने पुढे घेऊन गेलं पाहिजे, तरच हे सहकार क्षेत्र टिकू शकतं. कारण या सहकाराची एक फार मोठी ताकद आहे आणि ह्या ताकदीवर आपण कुठल्याही सिस्टमच्या पलीकडे जाऊन, जसं आता साळगावकर साहेब म्हणाले की रोजगार हा खरं म्हणजे आपल्या जिल्ह्यातला मोठा प्रश्न आहे, परंतु या प्रश्नावर जर निश्चितपणे आपल्याला तोडगा काढायचा असेल, निश्चितपणे आपल्याला दिशा द्यायची असेल तर आपल्याला हे सहकार क्षेत्र बळकट करावं लागेल. या सहकार क्षेत्राच्या माध्यमातून मग ती जिल्हा बँक असो, पतसंस्था असो, विकास संस्था असतील, दुग्ध संस्था असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या सहकार क्षेत्रातल्या संस्था असतील, याच्या माध्यमातून एक या ठिकाणच्या या जिल्ह्यातल्या जनतेला विश्वास देऊन त्याच्या माध्यमातून एक सक्षम आणि शाश्वत अशा प्रकारचं काम या पुढच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना उभं करावं लागेल आणि ही खऱ्या अर्थाने काळाची गरज आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं या सैनिक पतसंस्थेला त्याच्या वाटचालीमध्ये ज्या ज्या प्रकारचं काही सहकार्य आवश्यक लागेल ते निश्चितपणे देऊ. खरं म्हणजे आभार ज्या पद्धतीने चेअरमन साहेबांनी मांडलेत ते मांडण्याची खऱ्या अर्थाने काहीच आवश्यकता नाही, कारण मी एक सहकारातला कार्यकर्ता आहे आणि म्हणून सहकारातला कार्यकर्ता म्हणून ज्यावेळी एखाद्या सहकारी संस्थेला माझ्या सहकाऱ्यांना एखादी गोष्टीची आवश्यकता लागते त्यावेळी निश्चितपणे त्याचा त्याला पाठबळ देणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि ज्यावेळी जिल्हा बँक म्हणून आम्ही या जिल्ह्यातल्या सगळ्याच सहकारी संस्थांचं प्रतिनिधित्व करतो त्यावेळी त्या प्रत्येक संस्थेला त्याच्या त्या त्या ठिकाणी मजबूत करण्यासाठी जे जे काही सहकार्य लागेल ते निश्चितपणे केलं पाहिजे, हे आमचं कर्तव्य समजून आम्ही काम करत असतो. आणि म्हणून या ठिकाणी पतसंस्था आपल्या दारी अशा प्रकारचा एक नाविन्यपूर्ण उपक्रम आपण पुढे घेऊन चाललाय, याच्या माध्यमातून मला निश्चितपणे खात्री आहे की जो विश्वासार्हता आपण आजपर्यंत कमवली त्याच्यामध्ये अधिक वाढ होऊ शकते. आपण आता यापूर्वीच्या काळामध्ये ग्राहक बँकेपर्यंत येत होता, आता आपल्याला ग्राहकापर्यंत गेलं पाहिजे. काळ बदलतोय, डिजिटलायझेशन या सगळ्या प्रक्रियेमध्ये आणलं पाहिजे आणि त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण कुठेही मागे नाही आहात याचं मला समाधान आहे. आणि म्हणून हे सगळं करत असताना या सगळ्याच्या माध्यमातून आपण सांस्कृतिक ठेवा किंवा आपण ज्या पद्धतीने या सामाजिक बांधिलकी सुद्धा जोपासली आहे, खरं म्हणजे एखादी संस्था करत असते त्यावेळी ते आपला कुठला तरी एखादा ॲसेट उभा करण्यासाठी, आपले नावलौकिक वाढवण्यासाठी मग ॲडव्हर्टाइजमेंट आणि या सगळ्या गोष्टींवर खर्च करत असते. परंतु या सगळ्या प्रवासामध्ये आपली एक सामाजिक बांधिलकी आहे, आपलं त्या समाजाशी एक वेगळं नातं आहे आणि म्हणून या समाजाच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये, सगळ्या वाटचालीमध्ये आपण राहिलं पाहिजे अशा प्रकारची एक भूमिका घेऊन या ठिकाणचं सगळं नेतृत्व, इथले संचालक मंडळ, व्यवस्थापक मंडळ पुढे चाललंय, याचं सुद्धा आम्हाला खूप समाधान आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो.
या सांस्कृतिक महोत्सवाच्या माध्यमातून सगळ्या कलाकारांना, सगळ्या स्पर्धकांनाही शुभेच्छा देतो की तुमच्या हातून तुमची उत्कृष्ट कला या ठिकाणी सादर हो, तुमच्या गुणांमध्ये या पुढच्या काळामध्ये उत्तरोत्तर अशा प्रकारची प्रगती होऊन या ठिकाणी या सिंधुदुर्गाचं नाव या राज्यात, महाराष्ट्रात आणि देशात या ठिकाणी प्रगतीपथावर नेण्यासाठी आणि चांगलं नावलौकिक करण्यासाठी अशा प्रकारच्या कार्यक्रमातनं या सगळ्यांना, सगळ्या कलाकारांना एक बळ प्राप्त हो अशा प्रकारची प्रार्थना या ठिकाणी मी पाटेश्वर चरणी करतो. ही सैनिक पतसंस्था ज्या पद्धतीने पाचशे कोटी रुपयाचं उद्दिष्ट ठेवून या ठिकाणी वाटचाल करते आहे ते लवकरात लवकर त्यांचं पूर्ण हो. कारण आम्ही जिल्हा बँक म्हणून काम करत असताना आम्ही त्या ठिकाणी आतापर्यंत ज्यावेळी मी सुरुवात केली तेव्हा जवळपास दोन हजार शंभर कोटीचे आमच्याकडे ठेवे होत्या. आज आम्ही तीन हजार कोटीचा टप्पा पूर्ण करून आता आम्ही उलाढालीच्या बाबतीमध्ये जिथे आम्ही फक्त चार हजार कोटीची उलाढाल होती, आज आम्ही सहा हजार कोटीचा टप्पा उद्याच्या मार्चच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत गाठतो आहोत. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये जशा पद्धतीने आपण उद्दिष्ट ठेवून चाललाय तसंच आम्ही सुद्धा उद्दिष्ट ठेवून चाललो आहे. पुढच्या दोन वर्षामध्ये ही जिल्हा बँक या संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये नंबर एक होऊन त्या ठिकाणी आज आठ हजार कोटीपेक्षा जास्त उलाढाल करणारी बँक म्हणून पुढे येईल. आजच नाबार्डचे अध्यक्ष, त्या देशाचे अध्यक्ष त्या ठिकाणी बँकेत आले होते. त्यांनी या सगळ्या वाटचाली संदर्भात आढावा घेतला आणि म्हणून आपल्या या जिल्हावासियांना मी मनापासून धन्यवाद देतो की आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातनं ही बँक आज नावलौकिकाला येते, पुढे येते आहे. आज देशाच्या नाबार्डच्या चेअरमननी सुद्धा या सगळ्या वाटचालीबद्दल अत्यंत समाधान व्यक्त केलं आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम, सहकार क्षेत्राला दिशा देण्याचं काम ही बँक निश्चितपणे या पुढच्या काळामध्ये करेल अशा प्रकारचा त्यांनी विश्वास व्यक्त केला. आणि याचं कारण या सिंधुदुर्ग वासियांचं तुमचं सगळ्यांचं प्रेम आणि सहकार्य, आणि म्हणून हे प्रेम आणि सहकार्य या पुढच्या काळामध्ये कायम राहण्यासाठी निश्चितपणे ही बँक आपल्यासारख्या या सगळ्या सहकार क्षेत्रातल्या कार्यकर्त्यांच्या ठामपणे पाठीशी राहील.
या सोहळ्याला उपस्थितांचा मान्यवरांच्या हस्ते उपस्थितांचं स्वागत करण्यात आलं. त्याप्रसंगी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारे परब, सैनिक पतसंस्थेचे चेअरमन बाबूराव कविटकर, मुख्य कार्यकारी अधिकारी सुनील राऊळ, काँग्रेस महिला जिल्हाध्यक्षा साक्षी वंजारी, माजी नगरसेवक सुनील भोगटे, मालवणी कवी दादा मडकईकर, सुप्रसिद्ध गायक धनंजय जोशी, सद्गुरू संगीत विद्यालयाचे संचालक निलेश मेस्त्री, तबलावादक Kishor Sawant, Tatoba Gawas, P T Parab, captain Dinanath Sawant, captain Subhash Sawant, Shyamsundar Sawant, प्राध्यापक जी ए बुवा, चंद्रशेखर जोशी, सावंतवाडी पतपेढीचे chairman Ramesh Bondre, vice chairman Sanju Shirodkar, Deepak Raul, Vaibhav Kenkre, Bharat Gawade आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक संजय कात्रे, प्रास्ताविक सुनील राऊळ तर आभार कॅप्टन सुभाष सावंत यांनी मानले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.